राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी यांच्या 24व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी व सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया शिबिरांमध्ये आज नेत्र तपासणी शिबिर व चिकित्सा शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले.
मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य जोपासून सर्वसामान्य रुग्णांची सेवा करणाऱ्या श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये विविध मोफत आरोग्य तपासणी व सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी यांच्या 24व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आज या ठिकाणी डॉक्टर वर्धमान प्रकाश कांकरिया व कांकरिया कुटुंबीय तसंच साई सूर्य नेत्र सेवेच्या सहकार्याने नेत्र तपासणी व चिकित्सा शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलनाने या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया यांच्यासह संतोष बोथरा, आशिष भंडारी उपस्थित होते. श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या आरोग्य सेवेचं कौतुक करत हॉस्पिटल संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आनंद ऋषि जी के पुण्यतिथि के 25वें वर्ष में प्रवेश किया गया है. इसके लिए आनंद ऋषि हॉस्पिटल ने काफ़ी सारे मेडिकल कैंप और विविध कार्यक्रम शुरू किए हैं. उसमें से आज एक महत्वपूर्ण कार्यक्रम था आई कैंप की शुरुआत करना, और मुझे सच में बहुत ही आनंद हुआ यहाँ पे आके. बहुत ही लोक उपयोगी काम हुआ है और हो रहा है, और मुझे ऐसी इच्छा है कि बहुत सारे लोग आके इसका फ़ायदा उठाएं और आज की जो इस कार्यक्रम है इसको सफल बनाएं. धन्यवाद.
तर मानवसेवेच्या या कार्यात सेवा करण्याची संधी कांकरिया परिवाराला दिल्याबद्दल डॉक्टर सुधा कांकरिया यांनी हॉस्पिटलचे आभार मानत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आनंदऋषी हॉस्पिटल इथे आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि साई सूर्य नेत्र सेवा एशियन I hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून इथे नेत्ररुग्ण आलेले आहेत. मग काचबिंदू, मोतीबिंदू, तिरळेपणा, जाड चष्मा असणे, वेगवेगळ्या कारणाचे अंधत्व या सगळ्या रुग्णांची तपासणी आज इथे होत आहे आणि ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता आहे त्यांना पण सवलतीच्या दरामध्ये ऑपरेशन करून ही सेवा इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटल हे आनंदऋषीजी महाराज साहेब यांना वंदन करण्यासाठी, यांचं पुण्यस्मरण सगळ्यांना नेहमी व्हावं यासाठी हे स्थापन झालं. पूज्य आदर्शऋषीजी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे हॉस्पिटल चालतं आणि या सेवाभावी वृत्तीमुळे म्हणजे आदरणीय महाराज साहेबने केवळ दृष्टी देण्याचंच काम केलं नाही तर दृष्टिकोन, दिव्यदृष्टी, दूरदृष्टी या सगळ्यांना देऊन या समाजाला अधिक डोळस करण्याचं काम आदरणीय महाराज साहेब यांनी केलेलं आहे. आम्हाला खूप आनंद होतो की आदरणीय महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सेवा करू शकतो. सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आजच्या नेत्र तपासणी व चिकित्सा शस्त्रक्रिया शिबिरामध्ये नेत्रतज्ञ डॉक्टर संदीप राणे यांनी रुग्णांची तपासणी केली. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.